साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. कुकडी कालव्यामध्ये सुरुंग घेऊन पाण्याला वाट मोकळी करून चळवळीमध्ये खारीचा वाटा उचलणारी लोणी व्यंकनाथ येथील माता स्वर्गीय मालनबाई धोंडीबा काकडे यांचे प्रथम पुण्यस्मरण या निमित्तानं कीर्तन, भावपूर्ण श्रद्धांजलीऐवजी व्याख्यान, बारा शाळांना लेखन फळे भेट आणि अग्निपंख फाउंडेशननं शून्यामधनं विश्व निर्माण करणाऱ्या अवलियांचा सन्मान केला आहे. यावेळी सिल्लोड येथील पुणेरी उद्योग समूहाच्या संचालिका श्रद्धा शिंदे यांनी छोटे व्यवसाय करिअरचे राजमार्ग याचं पहिलं पुष्प गुंफलं, तर हरिभक्तपरायण अविनाश महाराज साळुंके यांनी आई संस्काराचं विद्यापीठ या विषयावरती दुसरं पुष्प गुंफलं. यावेळी मनीषा बाळासाहेब काकडे यांनी पंचवीस हजार, संतोष नागवडे यांनी एकवीस हजार, तर लोणी व्यंकनाथ येथील मुस्लिम वेलफेअर फाउंडेशननं पाच हजारांची अग्निपंखला मदत केली आहे. लोणी व्यंकनाथ विद्यालय, लोणी व्यंकनाथ जिल्हा परिषद शाळा तसेच लोणी व्यंकनाथ, मडकेवाडी, नगरेवाडी, भनाळी, महादेववाडी, पार्वतवाडी, शेंडेवाडी, खामकरवाडी तसेच सावळेवस्ती, काकडेवाडी आणि कोळपे पवारवाडी या शाळांना लेखन फळे भेट देण्यात आली आहेत. हा सन्मान भारतीय क्रिकेटर अजिंक्य रहाणे यांचे वडील मधुकरराव रहाणे, माजी आमदार राहुल दादा जगताप तसेच सहकार महर्षी शिवाजीराव नागवडे, सहकारी साखर कारखाना चेअरमन राजेंद्र दादा नागवडे, व्हाईस चेअरमन बाबासाहेब भोस, सौ प्रतिभाताई पाचपुते, तहसीलदार डॉक्टर क्षितिजा वाघमारे, उद्योजक राजेंद्र नलगे, पारनेरचे माजी सभापती सुदाम पवार, सेवानिवृत्त पोलीस उपअधीक्षक संजय सातव, श्री छत्रपती शिवाजी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सतीशचंद्र सूर्यवंशी यांच्या हस्ते करण्यात आलाय. मधुकर रहाणे म्हणालेत की श्रीगोंद्याचे ज्येष्ठ पत्रकार बाळासाहेब काकडे यांच्या मातोश्री की ज्यांनी आयुष्यभर पाषाणाशी संघर्ष केला, अशा आईच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त शून्यामधनं विश्वनिर्माण करणाऱ्या छोटे शेतकरी, व्यापारी, उद्योजक यांचा सन्मान आणि शाळांना लेखन फळे भेट देण्याचा प्रेरणादायी उपक्रम राबवला आहे. असे सकारात्मक बदल समाजात होणं काळाची गरज आहे. या प्रसंगी सूत्रसंचालन प्राध्यापक शंकर गवते, यांनी केले, तर आभार प्राध्यापक धर्मनाथ काकडे यांनी मानले आहेत. कार्यक्रम प्रसंगी काही सत्कार मूर्तींचा सन्मान करण्यात आला. यामध्ये धनराज बोगावत, रमेश खुराणा तसेच बाबुराव गांजुरे, दत्तात्रय म्हस्के, राजेंद्र दंडनाईक, संतोष नागवडे, बाळासाहेब दांगट, श्रद्धा शिंदे ढवळे, शीतल माने, रामदास कांडेकर, डॉक्टर संतोष ओव्हळ, मुन्नाभाई शेख, उत्तम इंगळे, चंद्रकांत चौधरी, मिलिंद भोईटे, सुनील ढवळे, दिलीप मुत्था, शिवाजी दरंदले, नवनाथ शिंदे, चेतनकुमार शर्मा यांचा सन्मान करण्यात आला.
पिंपळाच्या झाडासारखे खडकावरही उगवता आले पाहिजे. पिंपळाच्या झाडासारखे खडकावरही उगवता आले पाहिजे. निर्भीडपणे निर्धाराच्या वाटेवर चालता आले पाहिजे. निर्भीडपणे निर्धाराच्या वाटेवर चालता आले पाहिजे. वादळाचं काय असतं? ते येतात आणि जातात. वादळांचं काय असतं? ते येतात आणि जातात. जिथे कोणीच नाही अशा प्रसंगी नवऱ्याला साथ देऊन बाईला खंबीर उभा राहता आलं पाहिजे. बाईला खंबीर उभं राहता आलं पाहिजे. पुन्हा एकदा काकडे सरांचे खूप खूप धन्यवाद. त्यांच्या मातोश्रींना माझा प्रणाम की ज्यांच्यामुळे मी इथे येऊ शकले. माझ्या आई वडील, सासू सासरे आणि माझे पती की ज्यांनी मला एवढा मोठा सपोर्ट केला आणि तुम्ही सगळे श्रोते हो, कारण तुम्ही सगळ्यांनी ऐकलं त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचल्या. आज माझ्या ज्या गोष्टी तुम्हाला आवडल्या नसतील त्या लेख म्हणून इथे सोडून जा आणि ज्या गोष्टी आवडल्या असतील ती एक वाटसरू म्हणून सोबत घेऊन पुढच्या वाटसरूला द्या, हीच एक विनंती. धन्यवाद.
ज्ञानोबाराय सांगतात, आई काय आहे? आई म्हणजे जशी वासराची गाई, ऐका, वासराची गाई तशी लेकराची आई. हा, म्हणजे ती वासरू काय करतं, गाईला हुंदके देतं. कशासाठी? दूध पिण्यासाठी. मी जर्शीचं सांगत नाही, ही डोक्यात राहू द्या. <laughs> ते दूध पिण्यासाठी हुंदके देतं. हुंदके देताना काशेमध्ये जितकं दूध आहे ना तितकं ते वासरू पितं. आता काही काही गाया अशा आहेत की त्या कास चोरतात, बरोबर? आणि मग काही काही बहादर इतके हुशार आहेत की परत वासरू सोडतात आणि तिने पाना सोडल्यानंतर परत वासरू बांधतात. <laughs> हा, ती गाय काय करते, त्या वासराला दूधच देते. वास्तविक पाहता आता काशीतलं दूध संपतं आणि ते वासरू गाईच्या काशीमध्ये हुंदकेच देते. मंडळी ऐका, ज्ञानोबारायांनी फार गोड चिंतन सांगितलं. ज्ञानोबाराय सांगतात, झटके देणारं वासरू त्या वासराच्या झटक्याने हुंदक्याने गाईला त्रास होतो, पण ती गाई त्या काशेमधून फक्त दूधच देते. जशी वासराची गाय आहे ना तशी लेकराची आई आहे. मग आईला जीवनामध्ये अनन्यसाधारण महत्व आहे. मग आईची भूमिका बाळ नाही तर अंत बाळंतपणाच्या अनंत यातना सहन करून ती समाजासमोर एक जीवाला जन्म देते, अशी आई आहे. मग आई काय करते, एखाद्या मुलाला नटवते, सजवते. आता लहानपणी आपण आपल्या मुलांना नटवतो, सजवतो. बरं, सजवून नुसतं राहत नाही, त्याला काजळाचा टिकला लावायचा, वरती लावायचा, गालाला लावायचा, खाली लावायचा, असे टिकले देतो. सजवलेलं बाळ कुठे ठेवते?
आता तुम्ही प्रामाणिकपणाने उत्तर द्या, त्या सजवलेल्या मुलाचा किंवा त्याला नटवलं ह्याचा आनंद त्या मुलाला आहे का आईला आहे? बोला बोला बोला. हा, आईला आहे. ऐका मंडळी, हा जो आनंद आईलाच आहे, मग आईच्या जीवनामध्ये नटवतेही तीच आणि आनंदही व्यक्त करते ती. ही जगाच्या पाठीवरती आपल्या सुख दुःखामध्ये समरस होऊन मुलांच्या सदैव पाठीशी जी उभी राहते ना, तिला म्हणतात आई.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.